गंगापूर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी सराईत गुन्हेगाराचा पाठलाग करून त्यांच्याकडून गावठी कट्टा हस्तगत करत सराईत गुन्हेगारांना केले जेरबंद. ग्रामीण पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार टोयोटो इनोव्हा कार क्रमांक MH 20 CA 9595 मध्ये काही जण बसून नाशिककडे येत असल्याचे समजल्याने गंगापूर पोलिसांनी गिरनारेकडून गंगापूर गावाकडे येणाऱ्या टोयोटो कारचा पाठलाग करून गंगापूर गाव जकात नाक्याजवळ पाठलाग करून पकडून कारमधील इम्रान शेख, शेख कथले, अरबाज बशीर खान पठाण, राहुल क्षत्रिय यांना ताब्यात घेत इनोव्हा कारच्या मध्यभागी सीटाखाली स्टीलचे गावठी स्टील मिळून आल्याने गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गंगापूर पोलीस करीत आहे. सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त सिद्धेश्वर धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, गणेश रहेरे, सचिन काळे, सचिन अहिरे, पोलीस नाईक विनायक आव्हाड, पोलीस अंमलदार मच्छिंद्र वाकचौरे, सुजित जाधव, रमेश गोसावी, सतीश जाधव, महिला पोलीस अंमलदार अश्विनी खानवे आदींनी ही कारवाई केलेली आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.